माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा नातू खासदार प्रज्वल रेवण्णा यांना आपल्या सत्तेचा वापर करून सुमारे चारशे महिलांचं लैंगिक शोषण केल्याचं उघडकीस आलंय. त्यात कर्नाटक प्रशासनातील महिला अधिकारी, नेत्यांच्या पत्नी आणि त्यांच्याच पक्षातील महिला कार्यकर्त्यांचाही समावेश आहे. ही संख्या नव्वद असल्याचं सांगण्यात येत आहे. स्त्री लंपट अशी प्रतिमा असलेल्या प्रज्वलनं महिलांचं लैंगिक शोषण करत असताना स्वतःच त्या कृत्यांचे मोबाईलवर व्हिडिओ चित्रणही केलंय. त्याचा कळस म्हणजे त्या व्हिडिओ चित्रणाची भीती दाखवून त्यानं त्या महिलांना वारंवार आपल्या वासनेचं शिकार बनवलंय, असं तपासातून पुढे येतंय. खासदार प्रज्वल रेवण्णावर तीन गुन्हे नोंदवण्यात आले आहेत आणि या प्रकरणी तपासासाठी कर्नाटक सरकारनं विशेष पथक नियुक्त केलंय. तरीही गेले एक महिना हा खासदार देशाबाहेर फरार आहे. गेल्या सत्तावीस एप्रिलला तो जर्मनीला गेल्याची नोंद परराष्ट्र खात्याकडे आहे, पण सध्या तो जर्मनीतही नाही. तो कुठे आहे हे कोणालाही माहीत नाही. दोन हजार सतराच्या दरम्यान प्रज्वलनं घरातील मोलकरणीचं लैंगिक शोषण करून त्याचे व्हिडिओ बनवल्याची नोंद तक्रारीत आहे. ही मोलकरीण म्हणजे प्रज्वलच्या आईच्या माहेरगावची रहिवासी आहे. ती ओळखीची होती म्हणून प्रज्वलच्या आईनं तिला घरी कामावर ठेवलं होतं, पण त्याचा गैरफायदा प्रज्वलनं घेतला. हा प्रकार पहिल्यांदा घडला तेव्हा मोलकरणीनं प्रज्वलच्या आईकडे तक्रार केली होती, पण आईनं दुर्लक्ष केल्यामुळे मोलकरणीनं काम सोडलं, तरीही प्रज्वल त्यांना व्हिडिओ कॉल करायचा असं पोलीस तक्रारीत म्हटलंय.